Hello guys, welcome back to our channel. So खूप दिवसांनी व्लॉग करतोय. ॲक्च्युली मध्ये मध्ये व्लॉग शूट केलेले, पण ते व्हिडिओज माझ्याकडे डिलीट झाले का का माहीत नाही, पण ते मला मिळत नाही आहे. सो आता आम्ही हा व्लॉग करतोय. Today is twenty seven April आणि आज आहे श्रेनाचं अन्नप्राशन.
आणि श्रेनाच्या मम्मीचा birthday.
So also it is my birthday आज. आणि अम, श्रेनाला सिक्स मंथ्स ट्वेंटी नाईन एप्रिलला होणार, ते म्हणजे परवा होणार. पण मग आम्ही आज करतो because Saturday आहे, सगळे अवेलेबल आहेत. Secondly it's my birthday, so मी म्हटलं आजच्या दिवशी करू. सो आता आम्ही तयारी करायला चालू करतोय. सगळं अं, म्हणजे जे खायची वस्तू आहे त्याचं सगळं मांडतोय. आणि काल रात्री आम्ही थोडं फक्त बॅकड्रॉप थोडंसं असं लावलेलं, not a big असं काही function, very small homely type of celebration असं आम्ही करणार आहोत. श्रेणालाच फर्स्ट टाइम भरवणार आहोत भरडी. आणि श्रेणाच्या पंजोबांनी तिच्यासाठी आंबे पाठवले, सो त्याचा आमरस करून पण देणार आहोत तिला थोडासा, लाईक not much पण थोडासा. सो let's get started आणि बघत राहा आमचा अन्नप्राशनचा ब्लॉग आणि आम्ही कशी त्याची तयारी करतोय आणि श्रेणाचं फर्स्ट माइलस्टोन. आम्ही हे आंबे फोडतोय, त्या दोन पेट्या आणले, तर आता ही एक पेटी काढतोय. आणि हे आंबे मी सकाळी पाण्यात टाकून ठेवलेले because श्रेणाला आमरस बनवायचं आहे. So can't give her direct, कारण ह्यात खूप हीट असतं मँगोमध्ये, तर थोडं ते हीट रिलीज करायला किंवा कमी करायला म्हणून. आणि आता हे पिकलेत आंबे, सो हे आपण छान मी आधी साईडला ठेवते. सो हाय, आता आमचे हे फूड आम्ही म्हणजे जे खायचे पदार्थ आणलेले ते थोडे असे मांडले आहेत. आणि आता इथे फुलांचं जरा डेकोरेशन करते रांगोळीसारखं, म्हणजे not exactly रांगोळी पण जस्ट अ रँडम असं डेकोरेशन करते. सो ह्याच्यात आम्ही सगळं जे खाणं आणलं ते आम्ही लावू शकतो. सो let's get completed आणि मग हे कम्प्लीट झाले की तुम्हाला सगळं लुक दाखवते. तर आता आमची सगळी तयारी झाली आहे ऑलमोस्ट आणि मी आता रेडी झाले. आता जाऊन मी पटकन श्रेणाला रेडी श्रेणाला रेडी नाही करायचं, कारण पहिलं तिला आंघोळ घालायची आहे दुधाने तिच्या त्या, I don't know त्याला काय म्हणतात, असं मोठा कलशसारखं असतं ना त्यात बसून, ते तुम्ही पुढे बघालच. आणि त्यानंतर तिला ड्रेस करून मग तिचा अन्नप्राशनचा प्रोग्राम आपण चालू करू. ठीक आहे, सो चला इथे तुम्हाला दाखवते आधी मी सगळे आले आहेत. सो हे केलंय श्रेनाचं डेकोरेशन अन्नप्राशनसाठी. श्रेनाची फ्रेंड आली आहे टियारा आणि मिशिका. टियारा से हाय. तू कशाला हाय बोलते? हे डेकोरेशन केलंय आता श्रेनासाठी. आता श्रेनाला ह्यात आंघोळ घालायचे, पण हे शुभम असं ठेवायला लागेल.
परी, चला चला फिरायला चला परी.
सो आता श्रेनाचं आंघोळ घालायचा प्रोग्राम आहे, सगळे इथे थांबलेत.
श्रेना,
श्रेनाचे फ्रेंड झाले आहेत आणि श्रेना इथे मस्त बघते. सो आता आपण हा प्रोग्राम चालू करूया.
तिकडे ठेवून दे ना.
ए, थांब शुभम, ते हे काढलं नाही डाऊल.
पकडू ए पकडू ए गुद्दू गुद्दू
काय
डायरेक्ट टाकलं असतं आपण.
नाही पडेल ते.
ए गुद्दू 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 ए सोन्या ए सोन्या सोनू सोनू
कसं काय डायरेक्ट टाकून होईल अमू. अमू
हा ना.
श्रेना, श्रेना, इकडे इकडे इकडे
आजोबा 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 आजोबा.
छान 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 छान, मस्त मस्त.
इकडे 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 इकडे.
चाळणी कुठे ठेवली आहे?
ही काय इथे?
गाळायला का? अरे काय चाललं काय चाललं काय चाललं?
हा बस आधी थोडं थोडं बस शुभम.
चल घे.
इथे एका साईडला ये. तू ये इथे.
तेवीस वर आलो.
खाली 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 घ्या.
येतंय का अख्खं?
हा,
हाय.
येतंय?
ए पप्पू शंभू
शंभू थांब.
ये आधी
आता लगेच हे करेल ते.
साईडलाच टाका एकदम
खाली खाली घ्या.
पडलं.
हा,
हा बस बस बस. शुभम तू पकड आता तिला. आई बाबा टाकतील.
श्रेना, ए श्रेना, साईडला टाका.
तिच्या अंगावर नाही, थोडं साईडलाच टाकायला पाहिजे. शुभम पकड तिला.
पप्पा ह्या साईडला या तुम्ही.
तू टाक, मी पकडला असता.
काय करतोय?
नाही, या. थंडी वाजेल ना.
आहे ना, तिला तर काय थंडी वाजते एवढे ऊन ऊन किती गरम होत आहे ना.
नाही वाटलं. पुढे पुढे घे, पुढे घे,
पुढे
पुढे पुढे घे, पण नीट घे.
मागे शुभमकडे घ्या, शुभमकडे.
पाठी घे थोडा.
तिला तिला वाटतं खाऊ आहे.
जा मम्मी पप्पा.
बस
कुठे गेली? या
हा ते
ते भर, ते भरायला लागलं.
या या.
आहे का?
थांब, ते भरायला लागेल दादा. एक डाऊल टाक ना त्याच्यात. थांबा पप्पा.
थांबा, मी त्या साईड.
तुझं आहे.
गुंडलू गुंडलू माझं गुंडलू,
ए परी परी मजा वाटते का?
छान छान.
मजा वाटते का?
आता दादानी श्रुतीला दे.
माझं गुंडलू,
हाय हाय.
थांबा थांब, तुमचा फोटो काढा.
आजू गुंडलू माझं. हो हो, आजू गुंडलू,
पुढे आहे डोकं. हा
गुंडलू कुकडू आजू.
आले वा वा.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
आई तिने नॅपकिन नाही आणलं, टॉवेल.
काय नाही, झालं झालं. ते पण ठेवलंय.
टॉवेल आणलं?
हो हो, बेडवर आहे, बेडवर आहे
थांब ना, आणतो थांब.
बेडवर आहे तिचा टॉवेल.
ते बाबा, सॉफ्ट वाले.
हे ठेवायचं.
हे झालं, हे किचन.
हे झालं ना.
आले वा, छान छान.
हे अमोल का हे थरथरते ती.
थांब शुभ, थांब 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 थांब, तसंच थांब. ए हसते हसते श्रेना गुंदू.
मजा मजा वाटते, मजा वाटते. एवढं जोरात
हे घे, घे.
एकच घातलेलं
चला
आधीला रोज त्याचाच आंघोळ घाला त्याला.
काय माहिती आतमध्ये पडले का बघूया.
ते भाड्याने आणलंय,
ये.
हा नाही, मी विकत आणलं असतं काय?
भाड्याने आणलंय ते.
नाही मी माझ्यासारखं असतं तर मी विकत आणलं असतं.
आहा, छान छान.
मग
एकच घातलेली ना तिला? हा, एकच घातली आई.
होय ना.
हा, एकच आहे.
अमृता, बस एवढा टाका टाकू.
शुभम, आधी हिचे फोटो.
बघ, सगळं व्हेज आहे, नॉनव्हेज काय?
बघितलं त्या दिवशी कसा खात होता.
खात होती हो.
अमृताने तिला जरा ती छोटी करायला पाहिजे, अमृताने अशी मोठी.
काय?
अरे ती मी खाते.
व्हेज, व्हेज.
फोटो श्रुती काढते, मग त्याच्यात काढते. काढ, कशात पण काढ, पण इथून काढायला लागते कारण आम्ही तिथून येते ना.
तिथूनच कर तू.
नाही, असं उलट कसं?
या साईडने.
तू या साईडले.
तुझ्याकडे पण आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
निशिता, तुला लावू टिक्का?
तू- तू.
हम्म, त्याला पण लाव.
हा, बाई.
ए गुड्डू.
हे बघ, हे बघ, बाबा बघ, बाबा बघ काय करतात बघ.
ऐ? ऐ?
बाबा बघ. हे बघ, हे बघ.
जरासं.
हे बघ, अरे, थांब, थांब, बोट
ए. हात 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 काढ तोंडात.
हा बस.
सोनटुकलू, सोनटुकलू.
काय चाललंय तुझे लाड?
काय चाललंय तुझे बाबू?
कसले लाड चालले?
कसले लाड चालले तुझे?
बघ बघ, तू बघते ना.
ये ये.
गंदू गंदू आहे.
तिला घे पुढे.
परी,
अमृता बघ काय करते, अमृता दीदी बघ काय करते.
गरम गरम लागलं ना?
छान छान.
गरम गरम होतं.
छान छान.
जा मम्मी.
ती बघ मामी बघ. ती बघ मामी.
खाली खाली.
ए गुड्डू.
बापडी.
हे बघ, इथे इथे इथे.
हात काढ, हात काढ, हात काढ.
गंदू गंदू.
ए, ए, ए.
ते काढ ना, ते काढ थोडा वेळ पाहिजे. चाटते त्याचा हात.
ए बघ, इकडे बघ.
जा, तिला आमरस भरव आधी, ते गरम असेल तर.
हो, हो.
ती बघ, ती बघ, हात मारते.
इधर आ ना, इधर देख, इधर देख, इधर देख, इथे.
या. श्रेणा, श्रेणा.
तो
आम्ही करते ना श्रेणा.
बघते बघ कुठे तिचं लक्ष. ए, हेअरबँड, हेअरबँड.
काढून टाकतो.
छान झाला फ्रॉक.
नाही, छान.
दिसते छान ते.
इस्त्री केलेला का तू?
नाही, मी तसंच ठेवलेला.
श्रेणा.
इस्त्री होती त्याला. बस.
ए.
तिची जीभच बाहेर आहे.
कुठे बघते?
चला, खाली जायचंय, चला. चला.
कुठे बघते तू? हा, छान छान छान.
कुकडी कू, कुकडी कू, कुकडी कू, कुकडी कू.
श्रुती घे.
आज काय करते मला बोलत?
तोंडात बोट नाही घालायचा, तोंडात नाही बोट घालायचा.
कुकडी कू, कुकडी कू, कुकडी कू, कुकडी कू,
असली, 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 असली.
कुकडी कू.
कुकडिकू, कुकडिकू. सोनू.
आता हसली.
मामी आली बघ, हे बघ मामी.
तिकडे बघ, तिकडे बघ बाबू.
हे बघ
मामी बा
कुठं?
परी मामी. हे काय टाकलं मामीनी?
कुणाकडे बघू, कुणाकडे बघू, सगळे दिसतात आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ परी, परी, हे बघ मामी.
शूट करा आता, शूट चालू. तो आता श्रेणाला ओवाळलाय आणि आता श्रेणाला तिचा फर्स्ट घास भरवणार आहे मामा.
आई तुमचं नॅपकिन दे. ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ
तिचा
ए
काय.
नॅपकिन आणू का?
खाऊ खाऊ, ए खाऊ खाऊ
हा नॅपकिन आणू. थांब शुभम, सगळं नाही मी आणते नॅपकिन.
थांबा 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 थांबा.
थांब सरक शुभम.
खाऊ खाऊ, ए थमी
हे काय लावते तू सगळं?
थमू.
थमू बोलतात तुला, तुला थमू बोलतात.
सोनू.
तू थमू आहे.
वू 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 वू
हो? हे घे, घे.
वू वू
ठेव बाजूला, तिकडे ठेव, साईडला ठेव, साईडला.
वू वू वू
हो.
चला.
चला काय खाणार?
चला चला. काय
काय खाणार?
काय
खाणार?
काय हवंय सोनूला
खाणार?
काय पाहिजे?
माझ्या?
काय पाहिजे?
काय खाणार?
काय खाणार?
हे काय खायचं आपल्याला?
पहिला आंबा.
सोडूनच द्या तिला.
नाही
काय खायचंय?
तू पाहू
आम्ही थोडं थोडं
हो हो हो, थांब जरा.
धर
काय
थोडं घे
आंबा
काय काय?
खाऊ खाऊ बघ, खाऊ बघ.
आंबा
ते म्हणजे म्हणजे म्हणजे
आमरस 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 आमरस.
थोडस घे आणि भरव पटकन.
थोडं जरासं.
हा, आमरस.
देख एवढं जाड झालं.
नाही बाबा, खाऊ तू.
नाही पण चौकळ. हा बस बस, तिची
आता खाईल,
वा,
अरे वा वा वा,
आता नाही रडणार, आता काय नाही.
आम्ही नाकाला
हम्म.
छान छान.
जा मग.
छान.
नाकाला लागलं काय बघ.
नाही बघ.
गुडू
नाही नाही नाकाला.
नाही नाही, अजून बरं.
जा,
चल जा शुभम भरो, जा
परत खायचं,
पकड.
शुभम भर.
परत खायचं, परत खायचं.
हा, जरासं बरं बघूया.
खा खा.
खाणं खाणं ते.
चला चला.
किमती थंड झाली असेल ना?
हा शुभम चिमटी भर. बघ आधी हातावर घेऊन बघ आधी.
झाले झाले.
हा.
थंड असणार.
हा भरो शुभम.
काय काय खाते ती?
पप्पा काय देतो?
काय सोनू? अरे बाबले, अरे बाबले, अरे बाबले.
हो हो हो.
छान छान.
बरं बरं बरं, अजून बरं बघ.
खाऊ खाल्लं परी.
खाणार खिमटी मस्त खाणार ती.
अजून
झालं बरोबर.
हा.
गुंडुलू.
आज मज्जा.
हा बस. पप्पा या, पप्पा बरोबर.
बरोबर बरोबर.
नाही भरून दे मम्मीला,
जा मग.
बरोबर या या सगळ्यांनी एक एक चमचा तिचं त्याच्यात पोट भरेल मग.
भरून दे मम्मीला.
तू थांब नाही, तिला भरव आधी.
याला परी, हे बघ काय तुला काय काय खाऊ देत आहे.
काय देऊ?
छान छान.
काय चाललंय?
तोडूनच ठेवलं तिने.
हे मम्मी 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 मम्मी,
ते लागेल हा, लागेल लागेल.
सगळं पाहिजे तुला,
हा
ते हे नाही ते.
सगळं पाहिजे.
हा ह्यानीच पुस,
आम्ही आम्ही
आम्ही तर जवळ.
ह्यानीच पुस.
हो समित हो.
सोंडू, हे काय खाते तू?
मिशिता तू भी खिला. हा श्रेना को आई
जा तिला, जा तिला.
सोनू को खिला अभी, वो आपसे खाना खाएगी, तुम्हारे घर पे खाना खाने के लिए आएगी वो.
जा. हा थांब नंतर चल.
तू जा पेन.
खाऊ खाऊ खाऊ.
आंबा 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 आंबा, जीभ लावू नको.
मम्मी पप्पांना पण दे.
कारण नाही काहीतरी आलेलं.
आजी काय देते?
आले. छान छान.
वा.
आ मस्त मस्त.
वा,
अय्या.
आजोबा नाही
नाही.
उचलत नाही दादा पंजोबा.
आले काय पाहिजे काय काय?
तिला काय काही द्या.
क्यों?
ए मिशिता ये.
जा, जा,
जा, जा, निशिता जा. आजोबांना तिच्या खाऊ.
ए, आजोबा.
हो हो.
हा श्रुती जा. दे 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 जा जा श्रुती जा.
मामीला दे.
जा, मग नंतर हिला घेऊनच भरवतो.
शुभम. तिचा फोटो काढ.
नंतर परत जा आगे जा.
इसकी मामी खिलाएगी ना, फिर मिशिता तू खिला. हा, सो श्रेनाची फ्रेंड आली आहे श्रेनाला भरवायला इथे. आणि आणि अजून एक फ्रेंड आहे, ती लाजते इथे, टियारा, ती खूप लाजते.
मामी बघ काय देते.
ए हेअरबँड काढूया, हेअरबँड.
काढ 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 काढ.
हा, जा. मामी नंतर जा. मामीच्या इथे जा.
अले छान छान.
जा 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 खिला उसको.
तू जा, तू जा.
तू जा, तू तू जा.
टिया तू जा तिच्यावर.
ते हेअरबँड काढ ग.
असू दे, थांब.
पाठी, पाठी.
फसी पप्पा, व्हेरी फसी.
दिसतो चांगला आहे.
ए थांब, ये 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 ये, काय नाही.
खिला खिला श्रेणा.
चल चल टिया खिला तू.
ते तो तो चमचा दे.
ये फर्स्ट घे, फर्स्ट घे, तुझ्या हात पोचेल. हा घे, हा बस, हा है उसमें. हा.
उतना ही देने.
अले वा वा.
श्रेणाची मैत्रीण.
कोणाचे फ्रेंड नाही आहेत अन्नप्राशनला, तुझे फ्रेंड आले. Wow wow.
Yes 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 yes.
तू देतेस ना?
तू बरं, तू बरं.
दे, तिला चमचा दे.
तिला सांग.
तिला चमचा काढून दे.
तिला वाईट दे, वाईट दे. हा हा, तिच्या हात दे, थोडंच दे. हा.
हा, दे बरा.
किती गोड ग.
वा.
मस्त.
वाव.
श्रेणा तिला मारते, केस ओढते, ती काय बोलत नाही ना. काय माहिती श्रेणा आहे.
येस श्रेना.
या पप्पा.
हे बघ गिफ्ट.
चला.
अरे वा वा.
गिफ्ट आहे. हे बघ.
लंका चढायला गिफ्ट, लंका चढायला.
बघते बघ. ए काय?
छान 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 छान. हा, ठेव बाबा तिथे.
ते आहे ना.
जा तू जा.
लंका चढायला.
ते मोठं.
तुम्ही तुम्ही ते दुसरं दादा
दुसरं देणार आहे.
घ्यायचं, घ्यायचं,
श्रुती वेगळं देणार.
ए हा हा तुझंच आहे ते.
हा, तुलाच देणार, हे बघ दुसरं, ते बघ.
त्याच्यावर बस.
हे बघ, अजून आलं.
आता दुसरं.
वाव.
टीव्ही.
बाबा उलटं पकडा.
हो हो बाप्पा.
ते बघ, ते बघ काय आणलं. हे बघ, हे बघ.
छान छान.
हे बघ. केवढं मोठं गिफ्ट आहे.
अरे वा वा.
हात लाव, हात लाव. ए आम्हाला नवीन गिफ्ट. छान छान.
श्रुती तू जा आता.
चला छान छान. आता मामी गिफ्ट आणते ते बघ.
जमा जमा असते ना जमा.
फोटो काढतात त्याच्यामध्ये व्हिडिओ आहे.
फोटो काढा.
मध्ये क्लिक
हे बघ, असं पकडायचं असं.
हा, हा.
हे बघ, हे बघ, हे बघ, असं.
अरे वा वा वा.
आम्ही गिफ्ट ये.
छान छान छान. आता श्रुतीकडे ब्लॉग करून
मस्त.
दे तू ते.
तू दे ना, तू दे तरी.
दे इकडे.
अरे दे ना शुभम, दे ना श्रुतीकडे. अरे यार दे ना. नाही तू दे आधी श्रुतीकडे.
चालू आहे vlog.
हे घे सेना, मामाला दे.
दे मी माझ्याकडे दे ना, तुम्ही दोघं जा ना, तुला
मामाला गिफ्ट.
जा
हे दे.
मामाला मामाला माम ए, तुला नाही खायचे बाबू.
शिवाय पप्पांकडे दे, पप्पांकडे दे.
अरे बाबू
बोल मामाला गिफ्ट. हा हा बस आपण इथे ठेवूया.
ठेव ठेव.
हा
आता काय खायचं अजून? परत तुला भुकी लागली का?
आई ते
Good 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 good.
हे शोंडू.
गिफ्ट आहे तुला द्यायला.
हे काय?
देवी
नाही हो, मोठी जोक झाली हो.
चल चल शुभम, चल घेऊन बसू तिला.
चला चला घेऊन बस.
चल ये
लवकर चालू.
मस्त मस्त ना केक, मस्त मस्त आहे ना.
ये चल ना.
घे बस, तुम्ही काढतो आता.
नाही तू ये, तू ये.
तू बस ना, बाबा काढताय.
To you bye Shanta.
AC Shubham हे कर ना.
किती अजून करू तिला?
अरे फॅन लाव ना शुभम.
स्विंग कर, स्विंग स्विंग.
फॅन लावूया, फॅन लावूया.
तो बघ तिथून बटन लाव ना.
पण हे हे
फॅन लाव ना आता, कशाला अगरबत्ती लावा, हे लावायची नाही ना मेणबत्ती.
हा नको, हिचं नाही, हिचं आधी आहे ना.
चल मम्मी कर तिचं. नाही हिचं आहे ना, हिचं झालं ना आता.
हिचं झालं.
तिला केक
आधी हिचं करून घेऊया. ए, थांब थांब.
परी
Happy birthday to you, happy birthday to you.
A Mishita ये ये माझ्या बाजूला ये, लवकर ये, लवकर ये. ध्रुमिना ध्रुमिना
जा आता, जा तिथं बस, जा तिथं
जा टिया.
पिया आजा, जल्दी आ.
जा बा. आजा आजा, जा उधर से जा,
ध्रुमिन इधर बैठ, शुभम दादा के बाजू में बैठ.
उधर से जा, तू उधर बैठ.
थांबा.
हाँ, इधर आ, इधर आ.
चलो, happy birthday to you, happy birthday to
अगं बाबू
हे बघ इकडे बघ.
you, happy
मामाकडे बघ.
हे गुड्डे.
birthday dear Shlena, happy
Pari Pari
happy birthday.
half half year to you. Yes yes
Pari,
अहो तोंडाला जरासं लांब.
yes. हे इकडे
ए परी हे बघ. वाव वाव, छान छान केक खाल्ला परीने.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आता मम्माचा बर्थडे, आता आपण उठायचं.
आता
मी ते व्हिडिओ काढत होतो ना.
श्याम जास्त फोटो. गंदू, एक गंदू, एक गंदू, एक गंदू.
ए बल्ले बल्ले, ए बल्ले बल्ले ए
कर मम्मी.
चल चल, याची नाईफ तीच दे नाही तर.
बल्ले बल्ले.
ते आधी हे करून घे.
ए रे बे.
तू कौन से साल में? दोनों साथ में ही है, एक ही क्लासरूम में?
बघते नाही.
क्लासरूम अलग है पर एक ही
क्लासरूम अलग है इसका इसका ए
स्कूल चालू नहीं, स्कूल ही नहीं चालू अभी तक डिवीजन डिवीजन नहीं आता.
नहीं, पर कौन से क्लास डिवीजन कौन सा नहीं पता पहले कौन से डिवीजन में था?
अरे म्हणजे पुढच्या वर्षी तर नाही माहिती तिला त्याला.
सी और वो
ही बघ कशी बघते मिशिता.
हे
बी. कितना रहता है डिवीजन? ए बी सी तीन ही रहता है.
अरे वा वा.
कौन सी स्कूल में?
एक इंग्लिश और एक दूसरी इंग्लिश मीडियम स्कूल.
इतना बड़ा कहाँ पे है? अच्छा,
तिच्या डोळ्यावर झोप आहे.
तू काय त्याचा इंटरव्ह्यू घेतला?
हाँ, उसको मालूम, उसको सब मालूम. इसको ट्यूशन और तेरे को ट्यूशन नहीं?
वेकेशन.
और, और इसका?
हवा ते एसीची.
नाही, ते पडलं.
असू दे, चल मग.
हेच पडलं ते मेन.
हा, तू अशी आहे ना, तू फोटो मध्ये.
आई, फोटो मध्ये येते.
झोपलं बाबडू माझं.
हात बघ डोळे खाली करतो.
झोपतो गोंडू हा तू झोप.
झोपू दे अम्मू, झोपू दे.
झोप झोप झोप. फॅन लाव शुभम, फॅन लाव.
रुमेन, सेकंड बटन दाब.
सेकंड बटन दाबा.
Second button.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you.
बरोबर काय मग?
थोडासा घाल ना, थोडं.
खाते हो, खाते हो. ए, जीभ काढते बाबा.
नाही, ते खायला ते.
व्हिडिओच काढणार.
अरे, फोटो काढ ना दादा, फोटो काढ ना तू.
आता हे
काय तू या दादा.
ये.
हा केकचा काढला फोटो?
काढला का?
हा ब्लॉग.
तोंड बघ, हे बघ, असं येऊ दे तुझं तोंड, आता येऊ दे तोंड ब्लॉग मध्ये.
जीभ काढ.
हा बोलते आणि.
तुला घे हा केक, मी देते, थांबा.
ते आहे तो आधी संपव ना फ्रीज मधला.
ते सगळ्यांना खायचंच आहे तर कशा ठेवायचं काय?
झोपते झोपते.
ठेवून मग ते खराब होणार नाही, कडक राहणार. आताच
कंटाळले ते.
हम्म, खूपच झोप आले.
आमरस खाऊन ती कंटाळले.
हॅलो.
अंगावर आला तिच्या.
हॅलो.
आंबा.
हा दादा, एक पाच दहा मिनिटं फक्त, पाच दहा मिनिटं हा.
नको, झोपली ती.
तिला अमृत आहे ना.
नाही, क्रीम बरोबर
ती झोपली ती काय.
झोपली.
ए भाई, झोपली.
तिला गडबड आवाज बिवाज काय गरज नाही.
टाइम झाला.
झोपायची झोपणारच.
टाइम पण झाला ना आता, मगापासून जागीच आहे.
आणि दोन वाजायला आले म्हणजे.
नाही ते
श्रुती, तू बनवला?
सो आता आमचं तिकडचा घरातला प्रोग्राम झाला आणि आम्ही इथे जेवायला आलोय.
हाय हाय हाय. कोण आहे? हा. कशी पडली सेना? कशी पडली खाली सेना? कशी पडली परी? कशी पडते? हो, कसं?
श्रेणानी आज फर्स्ट टाइम खाल्ल्या म्हणून तिला हँगओव्हर झाले.
हा.
हँगओव्हर झाले, ती झोपेत आहे.